हाय एव्हरीवन, मी सायली आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझा पहिला असा लाँग फॉर्म व्हिडिओ घेऊन येते. तर त्यासाठी मी खास दिवाळीचा फराळ आहे, त्यातलं माझी आजी लहानपणी करायची, म्हणजे माझ्या मम्मीची आई नानी, तर खांडवे हा मला खूप आवडतो आणि मी ती रेसिपी आज घेऊन येते आहे. त्याच्यासाठी आपल्याला दोन वाटी मैदा, एक वाटी रवा, एक वाटी दूध, पिठी साखर, त्यानंतर खायचा सोडा, तूप, दालचिनीची पावडर आणि जायफळ पावडर आणि थोडंसं मीठ, हे सगळं साहित्य लागणार आहे. आणि आपल्याला आता दोन वाटी मैदा एकत्र करायचा किंवा जेवढा तुम्हाला मैदा घेता त्याचा अर्धा तुम्ही रवा घेऊ शकता किंवा तुम्ही पूर्णपणे रव्याचे किंवा पूर्णपणे मैद्याचेही बनवू शकता. त्यात चिमूटभर खायचा सोडा टाका, त्यानंतर मीठ, चिमूटभर मीठ टाका आणि हे ड्राय इन्ग्रेडियंट जे आहे ते एकत्र पूर्णपणे मिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल किंवा ते एकमेकात व्यवस्थित मिक्स केल्या जाते. आणि मोहन देण्यासाठी आपण एक ते दीड ते दोन चम्मच तूप गरम करून घेऊया आणि हे कडकडतं तूप आपल्या या ड्राय इन्ग्रेडियंटवर टाकून घेऊ आणि याला आपण छानपैकी एकत्र करून घेऊया. जोपर्यंत आता मी पुढे दाखवते ते असा गोळा बनणार नाही तोपर्यंत त्याला एकत्र करायचं आहे. त्यानंतर लागेल तितकं दुधाने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्टसर किंवा घट्ट तिंबा, म्हणजे पोळी बनवतो त्यापेक्षा थोडं घट्ट तिंबा. आणि जर तुम्ही मिक्स करत असाल तर एक ते अर्धा ते एक तास ठेवा किंवा जर तुम्ही फक्त रव्याचे बनवत असाल तर कमीत कमी दोन तास तरी ते मिश्रण भिजून ठेवा. त्यानंतर याला असं खलबत्त्याच्या साहाय्याने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला लाट्या द्यायच्या आहेत. तर लाट्या ह्या लेअरिंगसाठी दिल्या जातात. तर तूप घ्या, त्याच्यामध्ये मैदा याची एक स्लरी बनवा, थोडी हलकीशी थिक पेस्ट बनवल्यासारखी बनवा. त्यानंतर एक पातळ पोळी लाटून घ्या आणि त्यावर हे सगळं लाट्याचं सारण टाकून घ्या आणि हळुवारपणे त्याला रोल ऑन करायला चालू करा किंवा रोल करा आणि हलक्या हाताने त्याला प्रेस करत राहा, म्हणजे त्याच्यामध्ये कोणता एअर गॅप किंवा बबल्स तयार होणार नाही. आणि याच्या अशा बारीक लाट्या पाडा. तुम्हाला जर मोठं हवं असेल तर तुम्ही मोठं लाट्या पाडा किंवा प बारीक हवे असेल तर बारीक पाडा. याप्रमाणे तुम्ही एकदम पातळ लाटून त्याला असं हलका त्रिकोणात देऊन द्या आणि हलक्या हाताने प्रेस करा, जास्त दाबू नका. जर तुम्हाला तसं नसेल जमत तर तुम्ही सगळ्यात सोपं त्याला लाटून घ्या आणि चाकूच्या साहाय्याने त्याला एकदम चौकोन करून त्याच्यानंतर त्रिकोणात आकार करा. आणि आपल्याला यामध्ये जे मिश्रण भरायचे किंवा जे सारण भरायचे त्याच्यासाठी पिठी साखर घ्या, त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ पावडर एकत्र करा. आणि त्यानंतर तेल तापायला ठेवल्यानंतर कडक तेल झालं की गॅस बारीक करा आणि हलक्या आचेवर याला तळून घ्या. जास्त लाल करू नका, हलकंसर लाल करा आणि गरम गरम तळल्यानंतर दोन तीन तळा आणि हळूवारपणे लगेच त्यामध्ये हे पिठी साखरेचं मिश्रण भरा. Thank you so much. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचा आवडता फराळ कोणता हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कळवा.